अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. मी गायत्री पाटील, पाटील हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ आहे माझ्या मैत्रिणीचा सत्य अनुभव. आज मी तुमच्यासोबत असा अनुभव शेअर करणार आहे, तो सत्य अनुभवच आहे आणि आपल्या चॅनलवरती जे पण अनुभव शेअर केले जातात ते खरोखर खरेच अनुभव आहेत, त्याच्यात खोटं असं काही नाही. आणि आजचा जो अनुभव आहे ना तो खरंच खूपच चमत्कारिक अनुभव आहे, कारण मी तिला पाहिलं आहे त्या सगळ्या अडचणींमधून, तिचे जे काही प्रॉब्लेम्स होते त्या सगळ्यांमधून मी तिला पाहिलं आहे आणि ती माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि ती सगळ्या गोष्टी मला शेअर करते, तर म्हणून मी तिच्या सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत. तर ती स्वामी सेवेकरी होती, पण तिने या गोष्टींसाठी कधी संकल्पयुक्त सेवा वगैरे असं काही केलं नव्हतं, पण ती स्वामींच्या सेवा वगैरे करत होती. आणि म्हणतात ना की जोपर्यंत आपलं प्रारब्ध पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणतीही गोष्ट होत नाही, पण तिच्या बाबतीत तर सगळं वेगळंच झालं. गेले 2 वर्ष ती स्ट्रगल करत होती. तर तसं बघायला गेलं तर 4-5 वर्षापासून स्ट्रगल चालू होतं, पण फायनली तिने एक रूम बुक केला, 1 BHK. तर तो बुक केला अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये. तर ते तिला मिळणार होतं कोरोनाच्या आधी वगैरे. तर ते कोरोना आल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सगळं काही बंद होतं आणि 2 वर्ष तर काहीच सुरू नाही झालं आणि मग ते घर तिचं डिले झालं आणि मग ती रेंटनेच राहत होती. सो वेट करत होती की कधी पझेशन मिळेल. तर त्या सगळ्या गोष्टी करत करत तिला पझेशन मिळालं काहीतरी, म्हणजे पझेशन तिला आता 24मध्ये मिळणार होतं. आणि मग त्याच्या आधीच 1-2 वर्षापासून तिचं हे सुरू झालं, म्हणजे 23पासून वगैरे तिच्या डोक्यात असं चालू होतं की मला 1 BHK नको, मला 2 BHK हवा आहे. पण आता रूम तर बुक झाला, तर तो कॅन्सल नाही करायचा होता. मग तिने विचार केला की रूम मी सेल करते. मग तिने सुरुवात केली सेलिंगसाठी. मग बिल्डरला सेल करायचा प्रयत्न केला, स्वतः सेल करायचा प्रयत्न केला, नंतर एजंट वगैरे लावलेत, पण गेले 2 वर्ष झालेत रूम सेलच होत नव्हता आणि असं सगळं तिचं चालू होतं. मग तिला टेन्शन पण येत होतं. मग मध्ये तिने 1-2 जणांना विचारलेलं, तर त्यांनी तिला असं सजेस्ट केलेलं की रूम चांगला आहे, तर आता घेतला गेला आहे, तर तू आता सेल वगैरे काही करू नको, तू तुझ्या रूममध्ये शिफ्ट होत, जसं पझेशन भेटेल तसं. पण मग तिने परत हो केलं आणि मग तिने जाऊन आत्ता फेबमध्ये तिने कळसपूजा वगैरे करून घेतली आणि मग बाकीचं काम वगैरे करून ती शिफ्ट होणार होती. या सगळ्या तिच्या गोष्टी झाल्या आणि प्लॅनिंग पण झाली. पण तिच्या मनात असं कुठेतरी चालूच होतं की एकचदा घर घ्यायचं आहे, तर मला 2 BHK हवं आहे, कारण की घरात सासूबाई पण आहेत, मुलगा आहे, तर त्याच्यासाठी तिचं सगळं ते चालू होतं की एकदाच घेऊ पण व्यवस्थित घेऊ. आणि बजेट प्रॉब्लेम तर होताच, म्हणून मग ती कधी मागे पुढे या सगळ्या गोष्टी तिच्या होत होत्या तिच्यासोबत. पण तरी पण तिचं चालूच होतं. पण शेवटी तिने कळस पूजा केली आणि मग नंतर पजेशनच्या जवळपास येऊन तिने सगळं घरातलं काम वगैरे करायला सुरुवात करणार होती. तर परत तिचा डिसिजन कॅन्सल झाला शिफ्ट व्हायचा. मग परत तिने विचार केला की नाही, मी अजून ट्राय करते आणि मला नवीनच घर घ्यायचं आहे, म्हणजे 2 BHKच घ्यायचं आहे. मग तिची एक क्लोज फ्रेंड आहे, तर तिने तिला सांगितलं, म्हणजे तिलाही सगळं माहिती होतं, पण ते म्हणतात ना की जेव्हा वेळ येते ना तेव्हा सगळे मार्ग आपोआप मोकळे होतात. म्हणजे जोपर्यंत आपल्या नशिबात नाही आहे ना तोपर्यंत आपल्याला रस्ता दिसणारच नाही आणि स्वामी पण आपल्याला तोपर्यंत आपली परीक्षाच घेतात आणि तोपर्यंत स्वामी आपल्याला रस्ते नाही दाखवणार. पण स्वामींनी आपल्यासाठी खूप काही आयोजित केलेलंच असतं आणि त्यांना पाहिजे तिथेच आपल्याला ते बरोबर नेणार असतात. म्हणून ज्या गोष्टी घडणाऱ्या असतात ना त्याही घडत नाही. या सगळ्या गोष्टी चालूच होत्या. मग तिच्या फ्रेंडने तिने तेव्हा तिच्यासोबत डिस्कस केलं, तर ती बोलली की अगं एक काम कर की मी तुला सांगते ना, ती स्वामींची सेवा तू सुरू कर की बघ तुला फरक पडेल. तर तिने ती सेवा करायला सुरू केली. आता कोणत्या सेवा केल्या ते मी तुम्हाला पुढे सांगते. पण तिने ज्या सेवा केल्यात तर कसलीही पूजा मांडणी नाही केली, कसले उपवास नाही केलेत, ना पारायण केलं, काहीच नाही केलं. पण तरीही त्या सेवा एवढ्या प्रभावी सेवा होत्या की तिला 21 दिवसाच्या आतमध्ये सगळे रिझल्ट मिळालेत. आणि हा खरंच खूप मोठा चमत्कार आहे तिच्या आयुष्यात पण. आणि मी तिच्यासोबत राहिली आहे, मी तिला बघितलं आहे सगळ्या गोष्टी. आणि प्रॅक्टिकली जर बघायला गेलं तर एवढं सगळं 21 दिवसात एका महिन्यात पॉसिबल नाही आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तर असं सगळं डिस्कस चालू असताना तिने सेवा सुरू केली आणि मी अचानक तिला एक फोन केला की आणि विचारलं की काय झालं, रूम सेल झाला का, नवीन रूम बघत होती, नवीन रूम भेटला का तुला? मग तिला बोलली की माझ्या एरियात बघ, असं सगळं डिस्कशन चालू होतं. मग ती मला बोलली की अगं मी तुझ्या एरियात पण येऊन बघून गेली, बऱ्याच ठिकाणी बघितलं, पण कॉस्ट पण खूप जास्त जाते आणि रूम पाहिजे तसे म्हणजे बरोबर मिळत नाही आहे, कॉस्टच्या याच्याने, म्हणजे आता जेवढी प्राईज हाय आहे तर मग रूम पण तसा चांगला असावा असं तिचं म्हणणं होतं. मग तिला प्राईजनुसार रूम आवडत नव्हते आणि ती जिथे राहते रेंटने तर तिचा जास्त फोकस तिथेच होता घ्यायचा, पण तिकडे अजून जास्त महाग असल्यामुळे तिने तिथला विषय सोडून दिलेला आणि थोडं साईडला बघत होती. मग ह्या सगळ्या गोष्टी चालत असताना तिने सेवा सुरू केली. मग तिने मला फक्त एक गोष्ट सांगितली की गायत्री, मी जर अक्कलकोटला जाणार तर तू माझ्यासोबत येणार का? म्हटलं हे तू अचानक असं का विचारतेस आणि एकटं का जायचं आहे तुला? तर मला बोलते की हे बघ, मी स्वामींना सांगितलं आहे की माझं घर सेल ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी आहे त्या परिस्थितीत कसंही करून मी अक्कलकोटला येणार. तर त्यावेळेस घर सेल बिल काहीच नव्हतं झालेलं, पण तिला तो एक आत्मविश्वास. तर ती मला बोलते की तू येशील का? तिला बोलली की ठीक आहे चालेल, जाऊ आपण. मग बोलली की ठीक आहे चालेल. म्हणजे एक तिने विचारून ठेवलं मला, कारण की ऐन वेळेस तिला जायची वेळ आली तर तिच्यासोबत कोणीतरी असायला हवं, कारण की बाकीचे लोकं थोडे बिझी आहेत आणि मी एकटी पण अक्कलकोटला बऱ्याच वेळा जाऊन आली आहे. सो म्हणून तिने मला डायरेक्ट विचारलं की तू येशील का? म्हटलं ठीक आहे जाऊ आपण, काही प्रॉब्लेम नाही. असं सगळं डिस्कस झालं. मग तिला म्हटलं कुठे डील चालू आहे का? मग मला बोलली की अगं चालू आहे पण डील होतच नाही, खूप प्रयत्न करते, आता प्राईस पण कमी करून घेतली आहे पण तरी पण काही डील होत नाही आहे, पण मला असं वाटते की होईल डील, तर झाली तर मग अक्कलकोटला मला जायचं आहे, त्याच दिवशी जाणार आहे मी, काही परिस्थिती असो, रात्र असो दिवस असो, ऊन असो पाऊस असो काही असो, मी त्याच दिवशी अक्कलकोटला जाणार आहे. आणि ते ऐकून मलाही बरं वाटलं. आणि मग त्याच्यानंतर तिने अक्कलकोटला ती जाऊन आली, मला फोनच नाही केला. आणि मग आल्यावरती मी तिला विचारलं की, म्हणजे तिने मला फोन केला की अगं सॉरी मी तुला फोनच नाही केला, मी ना अक्कलकोट जाऊन आली. म्हटलं ठीक आहे तू जाऊन आलीस, मला खरंच आनंद आहे, मला नाही फोन केला ठीक आहे तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे तू अक्कलकोटला जाऊन आली म्हणजे रूम सेल झाला. मग ती बोलली की अगं हो, आणि एकदम शॉर्ट नोटीसवरती रूम सेल झाला. आणि मग भावाने गाडी काढली आणि गाडीनेच ते लोकं पटकन जाऊन आलेत, म्हणजे अवेलेबल होते तिच्याजवळ, तर मग ती पटकन जाऊन आली, म्हणून मग तिने मला काही कॉल नाही केला. म्हटलं it's okay, काही हरकत नाही, तू जाऊन आलीस आणि तुझ्या मनासारखं झालं तर ती तर खुश, पण मीही खूप जास्त खुश की ती एवढे 2 वर्षापासून ज्या गोष्टीची वाट बघत होती ते फायनली सेल झालं. आणि तो रूम सेल झाल्यानंतर त्याची अमाऊंट आणि असं तिचं काय असेल पर्सनल ते सगळं अरेंज करून ती दुसऱ्या रूमसाठी फ्री झालेली की आता मी व्यवस्थित रूम बघू शकते. तर असं सगळं चालू असताना मी तिला विचारणार त्याच्या आधीच ती मला बोलते की गायत्री, मी ना ह्या ह्या सेवा केल्यात आणि ह्या ह्या सेवेने बघ मला स्वामींचा खूप चांगला अनुभव आला आहे गायत्री. म्हटलं काय सेवा केलेस तू? मग तिने मला सांगितलं की तिने पहिली सेवा ही केलेली की घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे रोज एकच वेळा वाचत होती. असं नाही की मी एवढं सगळं पारायण केलेत किंवा एवढे 21 वेळा 51 वेळा. हे बघा, प्रत्येकजण सेवा करतंय आणि किती वेळा करतंय काय हे मी तर नाही सांगू शकत, ते तुमच्यावरती की किती वेळा करायचं. पण तिने ज्या पद्धतीने सेवा केला त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तिने घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे एका वेळा वाचायचं दिवसाला, दुसरं आदित्य स्तोत्र आणि तिसरं व्यंकटेश स्तोत्र. फक्त हे तीनच स्तोत्र ती वाचत होती सकाळी उठून. नित्यनियमाने तिघं स्तोत्र ती वाचत होती. आणि रोज रात्री म्हणजे संध्याकाळी किंवा रात्री एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा आपली दिवा असतो ना मातीचा, त्या दिव्यामध्ये 2 लवंग आणि 2 कापूर असं घराच्या मध्य सेंटरमध्ये ती जाळत होती, जेणेकरून काही वाईट शक्ती वगैरे जात, म्हणजे वाईट शक्ती नाही, सॉरी, निगेटिव्ह एनर्जी वगैरे जाईल आणि थोडं पॉझिटिव्ह वाईब्स राहतील घरामध्ये. तर असं सगळं ती करत होती आणि तिने जे केलं ते मला सांगितलं. तर मी पण तेव्हा थोडा विचार केला की म्हटलं अरे वा, जास्त म्हणजे खूप सेवा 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 असं तिने काही केलं नाही, पण तिने एक गोष्ट खरं केलं की एक एक वेळा जरी स्तोत्र म्हटलं आहे पण तिने ते मनापासून केलं आहे. आणि स्वामींना तुमचं म्हणजे तुमचं मन, तुमचे कर्म, तुम्ही कसे आहात या सगळ्या गोष्टी जास्त इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही किती सेवा करतायत याचं नाही, पण तुम्ही सेवा किती मनाने करतायत, तुम्ही मनापासून किती हाक मारतायत, या सगळ्या गोष्टींवर सगळं म्हणजे स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करतात. आणि ते 21 दिवसात पण नाही, मला वाटतं काहीतरी 8-10 दिवसातच तिला घर सेलिंगचा सगळं म्हणजे तिचं झालं. पण तिने ते कंटिन्यू ठेवलेलं आणि तिने संकल्प वगैरेही नाही केलेला. ती फक्त स्वामींना एवढंच बोलली की ज्या काही प्रॉब्लेम्स येत आहेत माझं घर सेल होण्यासाठी, त्या प्रॉब्लेम्स दूर करा, माझं घर सेल होऊ द्या आणि माझं स्वतःचं हक्काचं घर होऊ द्या आणि मी हेही सेवा करते. बस, म्हणजे पाणी वगैरे घेऊन संकल्प व्यक्त वगैरे असं काही नाही, फक्त मनाने बोलली आणि आपल्या आपल्या सेवेला लागली. आणि असं नाही की एवढेच दिवस तेवढेच दिवस, आणि असं नाही की एखाद दिवशी मिस झालं तर it's okay, असं नाही की अरे एक दिवस मिस झालं आता काय करू कसं करू, असं नाही. जे काही केलं ते मनापासून केलं, एकदम चांगल्या मनाने केलं आणि स्वामींपर्यंत तिची सेवा पोचली. आणि त्याच्यानंतर तिला लगेच रिझल्ट हा पण भेटला की तिचं स्वतःचं हक्काचं घर पण झालं, जे बजेटपेक्षा खूप जास्त वरती होतं, म्हणजे बजेटच्या बाहेर होतं. आणि ह्याच 3 सेवा ती कंटिन्यू करत होती आणि 21 दिवस वगैरे ती करणार होती. तर त्याच्या आधीच 8-10 दिवसात तिचा रूम सेल झाला आणि त्याच्यानंतर तिचं घर पण घेणं झालं. फक्त ही गोष्ट तिने मला नंतर सांगितलं, सगळं रजिस्ट्रेशन वगैरे झाल्यावर सांगितलं तिने. आणि लकीली रूम तिने तिथेच घेतला जिथे ती राहते. म्हणजे तिने एवढे रूम बघितलेत, खूप खूप रूम बघितले, चांगले हायफाय टॉवरमध्ये बघितले, तिथेही तुला रूम आवडलेत नाही, चांगल्या चांगल्या ब्रँडमध्ये बघितले तेही नाही आवडलेत. म्हणजे सगळीकडे फिरून झाली, तिला मनाला आवडेल असे रूमच तिला भेटत नव्हते किंवा तिला आवडत नव्हते किंवा स्वामींची इच्छाच नव्हती की तिकडे कुठे जावं. तिची इच्छा जिथे राहते तिथेच घ्यायची होती, पण बजेटमुळे ती एवढं लक्ष देत नव्हती. पण स्वामींनी तिची इच्छा ओळखली आणि तिला जे मनापासून पाहिजे होतं आणि जे तिच्यासाठी चांगलं होतं, स्वामींनी तेच तिच्या पुढ्यात दिलं, तेच घर तिला भेटलं. आणि तिच्याच एरियामध्ये तिला मस्त 2 BHK भेटला. बजेट जरी जास्त झाला तर स्वामी आहेत, सो सगळं अरेंज झालं तिचं आणि खूप सुंदर असा फ्लॅट तिला मिळाला. तर ती तर खरंच खूप खुश आहे आणि खूप लकी आहे. आणि तिच्या सगळ्या सेवा, मनापासून केलेल्या सेवा, तिचे कर्म, सगळ्या गोष्टी स्वामींपर्यंत पोहोचल्यात. आणि खरंच ती खरंच खूप स्वीट आहे, नेहमी मदतीला उभी असते. आणि तिच्याबद्दल तर काय सांगू, खरंच ती खूप म्हणजे क्यूट आहे किंवा एक चांगली लेडीज आहे. सगळ्या गोष्टींमध्ये ती परफेक्ट आहे, सगळ्या सून म्हणून परफेक्ट आहे, आई म्हणून, मैत्रीण म्हणून, सगळ्या याच्यात ती परफेक्ट आहे. तर तिचं घराची डील झाली, रजिस्ट्रेशन झालं आणि लगेच मला फोन आला तिचा की गायत्री घर झालं. म्हटलं कुठे घेतलंस? तर बोलते इथेच घेतलं कॉम्प्लेक्समध्ये. तर मलाही एवढा आनंद झाला ना की म्हटलं अरे तुला तिथेच घ्यायचं होतं, तू तिथेच घेतलं. बोलते की हो मी इथेच घेतलं आणि भेटलं मला. कॉस्टिंग वगैरे आमचं सगळं असं पर्सनल डिस्कशन वगैरे झालं. आणि ती मला बोलली की गायत्री, स्वामींनी माझी खरंच इच्छा पूर्ण केली गं. आज स्वामी आहेत म्हणून मी आहे, माझं घर आहे आणि स्वामींनी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात. आणि म्हणजे खूप बोलत होती ती स्वामींबद्दल, आमचं बोलणं चाललं होतं. मग तिने मलाही बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात की असं कर, हे कर, या गोष्टी करायला सुरू कर, म्हणजे सगळं ती सांगत होती. देवांशबद्दल बोलत होती, कारण की देवांशचे व्हिडिओ वगैरे ती बघते, सो तिलाही खूप आवडतं की देवांश पण एक छोटासा स्वामी भक्त आहे, तो पण स्वामींचं नामस्मरण करत राहतो, बोलत राहतो, तर तेही तिला खूप आवडतं.
तर अशा पद्धतीने तिने फक्त 21 दिवसाच्या आतमध्येच तिच्या दोघी इच्छा पूर्ण केल्यात. आणि प्रॅक्टिकली बघायला गेलं ना तर ह्या दोघी गोष्टी एकाच वेळेस एवढ्या कमी दिवसात होणं पॉसिबल नाही आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण ते सगळं पॉसिबल स्वामींमुळे आहे. आपण बोलतो ना की अशक्य ही शक्य करतील स्वामी, तर हे एक उत्तम उदाहरण आहे माझ्यापुढे आणि तुमच्या सगळ्यांपुढे की आपल्याला ज्या गोष्टी अशक्यही वाटतात ना त्या स्वामी शक्य करतीलच. म्हणून आपणही त्या गोष्टींकडे असं बघायचंच नाही की हे अशक्य आहे, हे आपल्याकडनं नाही होणार, हे आपल्या बजेटच्या बाहेर आहे किंवा नाही, हे नाही करू शकत, पॉसिबल नाही. नका विचार करू, तुम्ही सोडा सगळं स्वामींवरती आणि फक्त तुम्हाला काय हवं आहे ते स्वामींना सांगा आणि जे काही करणार ते मनापासून करा, जी सेवा करणार ती मनापासून करा. आणि सेवा करताना गोंधळ पण घालू नका की सगळ्या सेवा एकत्र करा, मग ह्या चॅनलवरती बघितलं की ही सेवा सांगितली, त्या चॅनलवर बघितलं ही सेवा सांगितली, मग घरासाठी ही सेवा, म्हणजे पैशांसाठी ही सेवा, म्हणजे सगळा गोंधळ नका करू. एकच काहीतरी करा पण ते मनापासून करा, कारण की तुम्ही मनापासून केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोचते. स्वामींना कळते की तुम्हाला काय हवं आहे आणि तुमच्यासाठी काय योग्य आहे. सो ते देतीलच, तुम्ही जे नाही मागणार तेही स्वामी देणार आहेत. म्हणून जे काही करणार ते मनापासून करा. आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिचाच अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला. तर 21 दिवसांच्या आतमध्येच तिची दोघं इच्छाही पूर्ण झाल्यात आणि सगळं मनासारखं झालं तिच्या. आणि <laughs> मला पण ती खूप सपोर्ट करते प्रत्येक वेळेस. तर आणि खूप गोष्टी आहेत ज्या मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की कोरोनामध्ये तिने मलाही खूप हेल्प केली आहे, तर ते नक्कीच मी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर ज्या पण सेवा करणार मनापासून करा, स्वामींना तुमची इच्छा कळेलच. आणि एवढंच बोलून मी हा व्हिडिओ संपवते. आणि हा अनुभव शेअर करताना मला खरंच खूप खूप चांगलं वाटते तुमच्यासोबत शेअर करताना. तर स्वामी आहेत तर अशक्य असं काहीच नाही आहे, सगळं काही शक्य आहे. तर ते स्वामी म्हणतात ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हे वाक्य असं परफेक्ट बसतं. आणि खरंच स्वामी आहेत म्हणजे सगळंच आहे, कसलाच विचार नाही करायचा, एकदम बिनधास्त राहायचं, swamiseva करायचं, चांगले कर्म करायचेत. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. आणि हा अनुभव तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की फक्त 2 ते 3 सेवा केल्यात आणि तेही नॉर्मल केल्या, जसं जमेल तसं केल्यात, असं खूप काही पूजा मांडणी हे सगळं स्वामी बघत नसतात. तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा अनुभव शेअर होईल. आणि व्हिडिओ आवडला तर खरंच लाईक करा, मलाही बरं वाटतं, कारण की आपले कमेंट्स ऑफ असतात. तर एकच ऑप्शन आहे माझ्याकडे की लाईक्स केल्यामुळे मला कळतं की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे. तर व्हिडिओ आता मी संपवते. श्री स्वामी समर्थ.